S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. संत निवृत्तीनाथ महाराज यात्रेनिमित्त दिंडीतील भाविकांना दूध वाटप, माजी नगरसेविका ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे यांचा पुढाकार. सविस्तर वृत्त असे, सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक आणि विविध कार्यात अग्रेसर असणाऱ्या लोंढे परिवाराच्या वतीने नेहमीच धार्मिक कार्य पार पाडले जात असतात. त्याच अनुषंगाने संत निवृत्तीनाथ महाराज दिंडी सोहळा त्र्यंबकेश्वरवरून पंढरपूरकडे रवाना झाला असता नाशिक मनपाच्या माजी नगरसेविका ॲडव्होकेट सौ दीक्षाताई नानाजी लोंढे यांच्या पुढाकाराने दिंडीतील भाविकांना दूध वाटप करण्याचे नियोजन ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे यांच्यामार्फत करण्यात आले होते. याप्रसंगी महिरावणी या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी असंख्य दिंडीतील भाविकांनी याचा लाभ घेतला. यावेळी ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे, दिलीप वाघ, अरुण वाघ, संदेश वाघ, संस्कार वाघ, शंकर खांडबहाले, विश्वास खांडबहाले, बाळासाहेब वाघ, रंगनाथ वाघ, रमेश वाघ, विशाल वाघ, अरुण काशीद, छोटू वाघ, संकेत वाघ, रवी साळवे, सिकंदर वाघ यांसह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.